नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नांदेड विभागाअंतर्गत आपल्या ITI pass प्रशिक्षणार्थ्यांकडून अप्रेंटिसशिप या पदाकरिता 2025 आणि 26 या शैक्षणिक वर्षाकरता या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहेत. जर तुमचा ITI complete झाला असेल तर तुमच्यासाठी ही भरती उपयुक्त ठरणार आहे, ज्यामध्ये या ठिकाणी आगार व्यवस्थापकामध्ये नांदेड, भोकर, किनवट, मुखेड, देगलूर, कंधार, हदगाव, बिलोली, माहूर आगारासाठी या ठिकाणी भरती प्रक्रिया होणार आहे. या ठिकाणी जी अप्रेंटिसशिप भरती होणार आहे ती बघा 2025 आणि 26 या शैक्षणिक सत्राकरता या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एक वर्ष या ठिकाणी शिकाऊ उमेदवार म्हणून या ठिकाणी देण्यात येणार आहे. या ठिकाणी जे ॲप्लिकेशन होणार आहे ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिल करायचं आहे. या ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिल करायचं याचीही डिटेल आपण या ठिकाणी पुढे पाहणारच आहोत. तर त्या अगोदर या ठिकाणी आपण जाणून घेऊया कोणकोणत्या ट्रेडनुसार कोण शैक्षणिक पात्रता आणि या ठिकाणी प्रशिक्षण कालावधी तसेच तुम्हाला या ठिकाणी किती पेमेंट या ठिकाणी ट्रेडनुसार मिळणार आहे याच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया. तर सर्वप्रथम या ठिकाणी बघा मेकॅनिक मोटर व्हेकल ट्रेड या ठिकाणी राहणार आहे, ज्यामध्ये याला 45 जागा या ठिकाणी आहेत आणि यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ITI mechanic motor vehicle म्हणून तुम्ही या ठिकाणी पास आउट असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत ॲटो इंजिनिअरिंग टेक्निशियन व्यवसायाचा 2 वर्षाचा कोर्स जर पूर्ण असेल तुमच्याकडं तर तुम्ही या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदाकरता या ठिकाणी जाऊ शकता. मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी या ठिकाणी प्रशिक्षण कालावधी 1 वर्ष राहणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला विद्यावेतन म्हणून या ठिकाणी 8,050 रुपये या ठिकाणी स्टायपंड मिळणार आहे. त्यानंतर जे दुसरा ट्रेड आहे या ठिकाणी मेकॅनिकल डिझेल या ठिकाणी ट्रेड राहणार आहे, ज्यामध्ये 42 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. यामध्ये तुम्हाला ITI mechanic diesel ट्रेडची परीक्षा उत्तीर्ण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. प्रशिक्षण कालावधीचा विचार केला तर मित्रांनो 1 वर्ष या ठिकाणी प्रशिक्षण कालावधी राहणार आहे आणि स्टायपंड म्हणून तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक मंथला 7,700 रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर जो ट्रेड आहे या ठिकाणी शीट मेटल वर्क्स ट्रेड आहे, ज्यामध्ये 18 जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत, ज्यामध्ये ITI sheet metal works ट्रेडची परीक्षा जर तुम्ही पासआउट असाल तर तुमच्यासाठी ही भरती राहणार आहे. यामध्ये प्रशिक्षण कालावधी 1 वर्षाचा राहणार आहे आणि तुम्हाला मंथली स्टायपंड म्हणून या ठिकाणी 7,700 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच मेकॅनिकल रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनरसुद्धा या ठिकाणी ट्रेड आहे. यामध्ये या ठिकाणी 8 जागा भरले जाणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला ITI mechanical refrigeration आणि एअर कंडिशनर या व्यवसायाचा तुम्हाला 2 वर्षाचा जो कोर्स असतो ते पूर्ण करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये प्रशिक्षण कालावधी 1 वर्ष राहणार आहे आणि तुम्हाला स्टायपंड म्हणून या ठिकाणी 8,050 रुपये मंथली पेमेंट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर जो ट्रेड आहे या ठिकाणी ॲटो इलेक्ट्रिशियन हा ट्रेड राहणार आहे, ज्यामध्ये ITI 2 वर्षाचा इलेक्ट्रिशियन ट्रेडची परीक्षा तुम्ही पासआउट असणं गरजेचं आहे. यामध्ये प्रशिक्षण कालावधी 1 वर्षाचा राहणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी मंथली 7,700 रुपये या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे. त्यासोबत या ठिकाणी पेंटर ट्रेड आहे. पेंटर ट्रेडसाठी या ठिकाणी 4 जागे राहणार आहेत, ज्यामध्ये ITI painter general ट्रेडची परीक्षा जर तुम्ही पासआउट असाल तर तुमच्यासाठी ही भरती प्रक्रिया राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 1 वर्ष प्रशिक्षण कालावधी राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 8,050 रुपये या ठिकाणी मासिक मानधन या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकसाठी सुद्धा या ठिकाणी 4 जागे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला ITI welder gas and इलेक्ट्रिकमधून परीक्षा पास असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये प्रशिक्षण कालावधी 1 वर्ष आणि मासिक मानधन जर बघितलं या ठिकाणी 7,700 रुपये या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी अभियांत्रिकी पदवी आणि पदविकासाठी या ठिकाणी 2 जागी राहणार आहेत, ज्यामध्ये जर विद्यार्थी या ठिकाणी अभियांत्रिकी पदवी पदविका ज्यामध्ये मेकॅनिकल ऑटोमोबाईल्स त्याच्यात मेकॅनिकल इंजिनियर जर या ठिकाणी मधून जर तुम्ही पासआउट असाल तर तुमच्यासाठी या ठिकाणी 1 वर्ष प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे. ज्यामध्ये विद्यावेतनाचा जर या ठिकाणी विचार केला तर अभियांत्रिकी पदवी यांना या ठिकाणी 9,000 रुपये, अभियांत्रिकी पदविका यांच्यासाठी 8,000 रुपये या ठिकाणी मानधन मिळणार आहे. आता या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी वयोमर्यादेचा विचार केला तर बघा दिनांक 10/3/2025 रोजी तुम्ही या ठिकाणी कमीत कमी 15 वर्ष आणि जास्तीत जास्त 33 वर्ष या ठिकाणी वय असणं गरजेचं आहे. मागासवर्गीय यांना कमाल मर्यादा 5 वर्षापर्यंत या ठिकाणी शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचं वय या ठिकाणी कमीत कमी 15 आणि जास्तीत जास्त 33च्या वर नसायला पाहिजेत, तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करू शकता. आता थोडंसं जाणून घेऊया आपण या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने करू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म करण्याच्या अगोदर तुम्हाला या PDFचं जे आहे डिटेल्समध्ये वाचन करून घ्यायचं आहे. हा PDF Telegram चॅनलला अपलोड आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही हा PDF directly download करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी जी अप्रेंटिसशिप पदाची भरती होणार आहे ते 2025 आणि 26 या सत्रासाठी होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 1 वर्षाचं प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यातच या ठिकाणी जर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म करायचा असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर तुमची 100% प्रोफाईल या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जर तुमची 100% प्रोफाईल जर कंप्लीट असेल तरच तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करू शकता. त्यानंतर जर कोणी पदविका आणि पदवी या ठिकाणी जर कोणी ॲप्लिकेशन फॉर्म करत असेल तर यांच्यासाठी NATS portal या ठिकाणी देण्यात आलेले, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करू शकता. ऑनलाईन अप्लाय केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला यांचे जे काही ॲड्रेस दिलेले आहे त्या ॲड्रेसला तुम्हाला या ठिकाणी स्वतः जाऊन या ठिकाणी जे ऑफलाईन फॉर्म आहे ते तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. यामध्ये बघितलं तर आस्थापना शाखा विभागीय कार्यालय राज्य परिवहन नांदेड येथे दिनांक 27/2/2025 ते 10/3/2025 पर्यंत शनिवार आणि रविवारी सुट्टीचे दिवस वगळून तुम्हाला सकाळी 10 ते 3 पर्यंत या वेळेत जे अर्ज आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि तुम्हाला या ठिकाणी 10/3/2025 रोजी 3च्या नंतर जे काही अर्ज आहे ते तुम्हाला या ठिकाणी अर्ज मिळणार नाहीत, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. या ठिकाणी तुम्हाला स्वतः हजर राहायचं आहे, याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी जायचं आहे आणि जे तुम्हाला अर्ज या ठिकाणी मिळणार आहे ते दिनांक 27/2/2025 ते 10/3/2025 पर्यंतच या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये तुमचा शनिवार आणि रविवार त्यासोबतच सोबत सुट्टीचे दिवस वगळून तुम्हाला या ठिकाणी सकाळी 10 ते संध्याकाळी 3 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला अर्ज मिळणार आहेत. या व्यतिरिक्त टाईममध्ये तुम्हाला या ठिकाणी अर्ज घेतले जाणार नाही. या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करण्यासाठी जर आपण या ठिकाणी फीसचा जर विचार केला तर बघा अर्जाची किंमत या ठिकाणी जे खुला प्रवर्ग आहे म्हणजे ओपन कॅन्डिडेटसाठी 590 रुपये या ठिकाणी लागणार आहेत आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी या ठिकाणी 295 रुपये या ठिकाणी लागणार आहे.
या ठिकाणी जी भरती प्रक्रिया होणार आहे ते टोटल या ठिकाणी मेरिट बेसवर या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच तुमच्या ITIच्या टोटल मार्क्स गुणावर या ठिकाणी मिळून मेरिट या ठिकाणी निघणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करण्याच्या अगोदर तुम्हाला या PDFचं डिटेल्समध्ये वाचन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. या ठिकाणी जे निवड होणार आहे ते फक्त या ठिकाणी अप्रेंटिसशिप करिता या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही कायमस्वरूपीचा अधिकार मागू शकत नाही. त्यानंतर प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर सेवेत सामावून घेण्यासाठी कुठलाही हक्क तुम्ही या ठिकाणी राहणार नाही. या ठिकाणी असा नियम या ठिकाणी अगोदरच क्लिअर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अर्ज करण्याच्या अगोदर या PDFचं डिटेल्समध्ये वाचन करून घ्या. मित्रांनो, यांच्या आस्थापनेवर तुम्हाला जो काय ॲड्रेस दिलेला आहे त्या ॲड्रेसवर तुम्हाला या ठिकाणी स्वतः हजर राहून तुम्हाला या ठिकाणी एक ऑफलाईन अर्ज भरायचा आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि दिलेल्या वेळेमध्ये त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा अर्ज या ठिकाणी फिल करू शकता. मित्रांनो, आपण ITI pass प्रशिक्षणार्थ्यांसाठी अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. म्हणून चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.